आता स्टेपनी चेंज केलेली हे तुम्हाला कसं काय समजेल हे तुम्हाला लगेच सांगतो मी. तर तो टायर बाप्पा म्हणे पूर्ण गेलेला आहे, त्यामुळे तो नवीन टायर घ्यावा लागेल. आता लगेच तर काय घेता येणार नाही, कारण टायर पण थोडे मागे वाटतं. तर तीन ते चार दिवस होऊन बघितलं मी, टायर जास्त डग मारायला आलो होतं, मटेरियल न्यायचं ना त्याच्यामुळे. त्याच्यामध्ये भरपूर वेळा मी निरीक्षण केलं की टायर भरपूर डग मारते. म्हणलं चला आता आज टायर चेंज. आणि जी स्टेपनी आहे ना आपली, जी डग मारत होती ती इथं आहे बा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. आता टाइम होते संध्याकाळचा सहा वाजून पंधरा मिनिटं. तर आपल्या गाडीची स्टेपनी चेंज केलेली आहे, तर का केलेली आहे मी तुम्हाला पुढे व्हिडिओ सांगतो, त्या व्लॉग कंटिन्यू करा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजचा व्लॉग इथून सुरू करूया. तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं, आता मी आलोय आपल्या गाडीकडे मस्त, आणि स्टेपनी चेंज केली बघा आज. हे बघा, आता स्टेपनी चेंज केलेली हे तुम्हाला कसं काय समजेल हे तुम्हाला लगेच सांगतो मी, लगेच क्लिअर करून देतो. आता हा टायर बघा बरोबर, त्याच्यानंतर आपल्या गाडीची स्टेपनी इथे आहे, ओके. हा टायर बघा, असं नाही समजणार तुम्हाला. आता तुम्ही असं म्हणशाल असा खराब दिसतो बा मधून, हा बा टायर खालून बघा कसा आहे, ओके. आता समजेल तुम्हाला स्टेपनी चेंज केली की नाही. हे बघा नीट बघा टायर, ओके. हा बघितला, नंतर परत हा बघा, केले का नाही चेंज. त्याच्यामुळे मी ब्लॉगमध्ये सांगितलं की स्टेपनी चेंज केली नाही मित्रांनो. तर ती स्टेपनी का चेंज केली, तो डग मारत होता, म्हणजे इकडे तिकडे होत होता, डग होत होता ना, त्याच्यामुळे ती चेंज केली. आणि जी होती ना आपल्याकडे पडलेली ती लावली. तर तो टायर बाप्पा म्हणे पूर्ण गेलेला आहे, त्यामुळे तो नवीन टायर घ्यावा लागेल. ही स्टेपनी आहे ती आता लावून घेतली आपण, त्याच्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही आता, पण ती नवीन घ्यावं लागेल. तर बघूया आता, आता लगेच तर काय घेता येणार नाही, कारण टायर पण थोडे मागे वाटतं, काहीतरी चार का पाच हजार टायर वाटतं तो, असं पप्पा म्हटले मला. बट कमेंटमधून सांगा कितीला भेटतो टायर. आणि फायनल जर आपलं काम पण झालं आहे आजचं, म्हणजे हप्ता आपले आपल्याला हप्ताभर टेन्शन नाही मित्रांनो. नाही तर मग मला हेच टेन्शन होतं टायरचं. तर तीन ते चार दिवस होऊन बघितलं मी, टायर जास्त डग मारायला आलो होतं, मटेरियल न्यायचं ना त्याच्यामुळे. काल सातपूरला गेलो, त्याच्यामध्ये भरपूर वेळा मी निरीक्षण केलं की टायर भरपूर डग मारतोय. म्हणलं चला आता आज टायर चेंज करून घेऊ. तर टायर चेंज केला मस्त, इथं नवीन टायर म्हणजे नवीन लावून दिला. आता याला उद्या एकदम स्वच्छ करू. आणि जी स्टेपनी आहे ना आपली, जी डग मारत होती ती इथं आहे बा, ती बा इथे ही बाई. आता एक बरोबर तुम्हाला समजेल की हे बा किती स्वच्छ आहे बा टायर, हे धुतलेले आहे. बाकीचे टायर बी पाहा तुम्ही सगळे एकदम चकाचक धुवेले, आणि हे लगेच लक्षात येतं आणि हा बाकीचे खराब आहे. मस्त जरा आज काम होऊन गेलं आपल्या गाडीचं, म्हणजे आपल्याला हप्ताभर आता काही टेन्शन नाही. तशी पण आपली गाडी आपल्याला काही टेन्शन येऊ देत नाही, लक्ष्मी आपली, बट थोडाफार प्रॉब्लेम असतो मध्ये. चला तर मित्रांनो फायनली आलो आता वरती मस्त, आणि चहा वगैरे घ्यायचा आहे. आता इथं स्वयंपाक चालू आहे, तर आज मस्त डाळ वगैरे बनते वाटतं, बाकीचं अजून झालेलं नाही, करूया आता. आता पहिले ते चहा प्यायचा आपल्याला.
तर आज फर्स्ट टाइम एकदम मस्त वाटलं आणि मस्त घरी जेवण वगैरे केलं, भारी वाटलं एकदम. कारण काल तुम्ही बघितलं का, काल सातपुरला मस्त जेवण करत होतो तिथं. पण असं एकटं जेवण करणं आणि फॅमिली जेवण करणं याच्यात मित्रांनो भरपूर फरक आहे. किंवा आपण एकटं जेवण करतो त्याच्यामुळं असं मन एकदम लागत नाही आपलं जेवणाला, जेवण पद्धती होत नाही. पण फॅमिलीत असं एकदम मस्त हसत घेऊन जेवण वगैरे होतं. तर बघा आता चहा पाणी घ्यायचं आपल्याला. तर आज थोडाफार जास्त नाही, थोडासा रेस्ट घेतला. त्याच्यानंतर मग थोडा रील वगैरे शूट करायची होती भावासोबत, गेलो लहान भावासोबत. मग घरी आलो, म्हटलं चला आजचा आपला काही व्हिडिओ वगैरे बनवलेला नाही. तर मग ते मेन स्टेपनीचाच व्हिडिओ मला बनवायचा होता, बट तो मिस झाला माझ्याकडून. तो जर बनवला असताना एक लय भारी होता. म्हणजे चेंज करताना मला थोडं अडचण आली, पण मी केलं चेंज, प्रयत्न केला, प्रयत्न केल्याशिवाय काहीच होत नाही. प्रयत्न केला त्याच्यानंतर झालं. तर बघू आता, आता मम्मी चहा वगैरे करते, चहा घेऊ मस्त चिल होऊ, त्यानंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो आता मस्त मी चहा पावडर घेऊन आलो पवननगरमधून, आणि म्हणजे दोन सपाट आणले आणि एक चॉकलेट आणली मस्त. तर आता त्याचा चहा करायला लावले मम्मीला, बघूया. नाही नाही कोराच करणं मस्त मस्त कोरा चहा पिऊ. दुधाच्या चहाने थोडा त्रास होतो ना, त्यामुळे दुधाचा चहा नाही घ्यायचा, कोरा चहा प्यायचा. बघूया आता चहा कधी तयार होतो, चहा घेऊ मस्त. थोडं मिक्सर चालू करून पाहिलं ना, जागेऊन हालता काही हालत नाही ते चालू केलं तर एकदम फास्ट चालतं एकदम. चला आता मम्मीने चहा पावडर काढली, मस्त आपण कोरा चहा घेऊ, भारी एकदम. चॉकलेटची म्हणजे पूर्ण चहा आहे ना चॉकलेटचा लागतो, ती चहा पावडर चॉकलेटची एकदम मस्त लागतो. आणि तो जास्त नाही प्यायला पाहिजे, कधी कधी पितो. आज म्हणजे भरपूर दिवस होतो ना, आत्ता आणली चहा पावडर, त्याच्या आधी संपली होती, आणली नाही नंतर आम्ही. इतर वेळेस आपला आपला साधा चहा राहतो. तर चला आता बघूया चहा कधी होतो, चहा घेऊ मस्त. तर चला आता इकडे फोन आलाय, मग आता मीच टाकतोय म्हणजे चहा. चहा पावडर टाकली, चॉकलेट चहा पावडर, त्याच्यानंतर साखर आणि इथं पाणी. हॅलो, घरी ना? हा. तर मित्रांनो फायनली चला आपली बोर्ड वगैरे मस्त पार्किंगमध्ये लावून घेतली, काच वगैरे वरती करतोय. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन उद्या ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.